बावधन पोलीस स्टेशन हद्दीत सतरा जुलै रोजी प्रफुल्ल लोढा यांच्या विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल झालेला आहे सदर गुन्ह्यात तपास चालू आहे आरोपी सध्या मुंबई पोलिसांच्या एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या कस्टडीत आहे आरोपीचं ट्रान्सफर वॉरंट घेऊन आपल्याकडील गुन्ह्यात ट्रान्सफर करून आणण्याची प्रोसेस चालू आहे काय तक्रार आहे महिलेची तक्रार तिच्या पतीस नोकरी लावतो असं नोकरीचं आमिष दाखवून झोबरी संभोग केल्याबाबतची तक्रार आहे सर तो नेमका काय काय तिला धमकी कारण नोकरीच्या संदर्भात पतीसाठी बोलत होता की तिच्या तिच्या पतीची नोकरी आणि समज जोबरी संभोगाला साथ नाही दिली तर तिची स्वतःची ती एकटीच कमवते आहे तिची स्वतःची नोकरी घालवण्याची त्याला धमकी दिलेली आहे घटनास्थळ आपल्या आहे घटनास्थळाची पाहणी केलेल्या आपल्याकडची जी घटना आहे ही सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजीची आहे जुनी तक्रार आहे आपण आपल्याकडे तक्रारदार गुन्हा दाखल करण्यासाठी आल्यानंतर तात्काळ गुन्हा दाखल करून घेतलेला आहे आणि त्याचा तपास पुढील तपास चालू आहे उशिरा दाखल करायला आता हेचा तपास चालू आहे निश्चितपणानं उशिरा म्हणजे एकतर तक्रार देण्यासाठी भिलेली आणि नंतर धाडस करून तक्रार द्यायला आलेली आहे